कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात आंबा काजूचा हंगाम मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात संपल्याने वीस मे पासून सुरू झालेल्या पावसाचा फटका या पिकांना बसला नाही. मात्र कोकणात मोठ्या प्रमाणात होत असलेला कोकम म्हणजेच रातांबा पिकाला नियोजित वेळेपूर्वी दाखल झालेल्या पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. कोकणात कोकम पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. याचा हंगाम हा जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत असतो. मे महिन्यात कोकम काढणीस तयार होते. मात्र वीस मे पासून पाऊस सुरू झाल्याने कोकमाच्या फळात पाणी जाऊन ते झाडावर पडून कुजून गेले आहे. तरीही बागायतदार वर्ग योग्य असलेले रातांबा घरी आणून कोकम तयार करीत आहेत. एकंदरीत पावसामुळे बागायतदारांचे मोठे नुकसान झाले असून कोकमचा दर चारशे रुपये किलो होण्याची शक्यता आहे.
कोकम पिकावरती प्रक्रिया करून त्याच्यापासून कोकम सोल वगैरे तयार करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी एक साधारण किमान पाच सात दिवस तरी स्वच्छ सूर्यप्रकाश आणि ऊन यांची आवश्यकता असते. आपल्या कोकणात साधारणपणे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सूनचा पाऊस येणं अपेक्षित असतं, परंतु यावर्षी साधारण वीस मेलाच पाऊस सुरू झाल्यामुळे ह्या कोकमची जी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे करता आली नाही आहे आणि पाऊस पडल्यामुळे संपूर्ण कोकम जे आहे ते गळून पडलेले आहेत, फळं गळून पडलेली आहेत. तसं बघितलं आंबा आणि काजू ह्या ह्यांचा जो पूर्ण सीझन आहे हा जवळजवळ संपलेला होता. त्या पिकांना ह्या पावसाचा तसा काही फटका बसला नाही, परंतु कोकम पीक हे पूर्णपणे वाया गेलेलं आहे. सगळी फळं गळून पडलेली आहेत आणि किमान आवश्यक सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे त्याच्यावर प्रक्रिया करता येणं आता जवळजवळ अशक्य झालेलं आहे. मुळात यावर्षी कोकम पीक हे फार कमी प्रमाणामध्ये होतं, म्हणजे गेल्या काही वर्षांची तुलना बघता कोकम फार कमी होतं आणि ह्या अवकाळी पावसामुळे ते पूर्णपणे त्याचं वाया गेलेलं आहे. यावर्षी कोकमचा जो दर आहे बाजारामध्ये, कोकम सोल जे म्हणतात, तो तीनशे चारशे रुपयाच्या जवळपास आहे. त्या दृष्टीनं आता यांत्रिक पद्धतीनं थोडेसे वाळवणी यंत्र म्हणा किंवा वाळवण्याच्या संदर्भातल्या काही नव्या पद्धती ज्या आहेत, शेतकरी प्रयत्न करतायत आपापल्या परीनं काहीतरी करता येण्यासारखा, परंतु विजेवर चालणारी म्हणा, पाऊस असल्यानंतर वीजसुद्धा गायब असते, परंतु तशा प्रकारची जर यंत्र यंत्रसामग्री उपलब्ध झाली आणि त्याच्यावरती जर वाळवणी करता आली तर भविष्यामध्ये हे नुकसान टाळता येईल किंवा त्याच्यावर योग्य प्रक्रिया करता येईल, असं एक मला वाटतं त्यामध्ये.